आज आपण बघणार आहोत करायला सोपी आणि अगदी झटपट होणारी अशी फोडणीची कैरीची रेसिपी. हा पदार्थ तुम्ही डाळ भातासोबत, फुलके, चपाती कशासोबतही किंवा अगदी जेवताना तोंडी लावण्यासाठी म्हणूनही खाऊ शकता. तर जास्त वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी फोडणीची कैरी बनवण्यासाठी मी एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे. ही कैरी आधी चांगली स्वच्छ धुवून एका कॉटनच्या कपड्याने पूर्ण कोरडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग ह्या कैरीचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. आता हा पदार्थ बनवण्यासाठी आपण जे वर्षभरासाठी लोणचं करतो तसा फार घाट घालत बसायला लागत नाही, अगदी पटकन होतो. तर आता ह्या कैरीचे आपण छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. तर सगळ्या कैरीचे इथे मी तुकडे करून एका बाउलमध्ये घेतलेले आहेत. हे एका कैरीचेच तुकडे आहेत. आता यामध्ये टाकायचे 1 चमचा मीठ आणि त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे गूळ. तर इथे आपण ही तोतापुरी कैरी वापरलेली आहे, त्यामुळे इथे मी पाव वाटी गूळ घेतलेला आहे, कारण ही कैरी चवीला आंबटपणासाठी कमी असते. त्यामुळे तुम्ही जर जास्त आंबट कैरी वापरली तर त्यानुसार तुम्हाला गुळाचं प्रमाण इथे जास्त घ्यायचं आहे. आता हे मीठ आणि गूळ एकदा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. तर यामध्ये काही मसाले टाकायचे. तर यात टाकायचे पाव चमचा हळद. रोजच्या वापरातली जी आपली लाल मिरची पावडर असते ती मी इथे 1 चमचा टाकलेली आहे. आणि आता आपण फोडणीची कैरी करतोय म्हणून यासाठी फोडणी करून घ्यायची आहे. तर फोडणी करण्यासाठी एका भांड्यामध्ये इथे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. इथे अगदी बेसिक फोडणी केलेली आहे, जास्त काहीही मसाले यात वापरलेले नाही आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये टाकायचं 1 चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की मग यामध्ये टाकायचे 1 चमचा जिरे आणि जिरेही चांगले फुलले की मग ही जी फोडणी आहे ती आपल्याला ह्या कैरी आणि मसाल्यांवर ओतून घ्यायची आहे. आता या ठिकाणी मी मगाशी हिंग देखील टाकलेला आहे, फक्त तो व्हिडिओत तुम्हाला इथे दिसत नाहीये. त्याचसोबत इथे फोडणीमध्ये तुम्ही कढीपत्ता, लसूण हे देखील वापरू शकता. फोडणी टाकल्यानंतर हे सगळे जिन्नस आता व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आणि ही जी फोडणीची कैरी आपण केली ही अर्ध्या तासासाठी अशीच ठेवून द्यायची आहे, म्हणजे त्यामध्ये जो गूळ वापरलेला आहे तो व्यवस्थित विरघळला जातो. अर्ध्या तासानंतर ही फोडणीची कैरी खाण्यासाठी तयार होते. तर अशी ही झटपट होणारी फोडणीची कैरी इथे बनवून तयार झालेली आहे. तुम्हीही नक्कीच करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.